नेत्यांची हुजरीगिरी करण्यात अधिकाऱ्यांची हयात चालली, नेत्यांचे जोडे उचलण्यात आणि चापलुसी करण्यात हेच आमच्या राज्यातले किंवा देशातले जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे धीडदमडीच्या पैशासाठी नेत्यांच्या मागे पुढे करतात.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की या लहान लहान गोष्टीमध्ये मला हे नाही, दुसरा एखादा आमच्यातला एखादा कोणी असता तर आर्टिकल 142 किंवा 140.
खरंच प्रशासनामध्ये प्रोटोकॉल हा सर्वोच्च असतो का? राज्याच्या मुख्य सचिवांना, पोलीस महासंचालकाला किंवा मुंबई पोलीस आयुक्तांना फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याच पुढे पुढे करायचं असतं किंवा यांचाच प्रोटोकॉल पाळायचा असतो का? चंद्रचूड साहेबांचा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश झाल्यानंतर मला आठवत आहे, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, त्यांनी सत्कार केलेल्याचा फोटो प्रसिद्ध झाला होता. गवई साहेबांचा अजूनही झालेला नाही, माझ्या पाहण्यात आलेला नाही. आणि आज जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून जे गवई साहेब बसलेले आहेत त्यांचं संपूर्ण क्रेडिट ते त्या पदावर बसण्याचं एकमेव त्यांच्या वडिलांना देतात आणि दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देतात. सरन्यायाधीशांचा सुद्धा प्रोटोकॉल राज्याच्या मुख्य सचिवांना पाळता येत नाही. सरन्यायाधीश महाराष्ट्राचे आहेत, देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आणि त्यांचा सरकार बार असोसिएशननं ठेवला, त्याला राज्याचे पोलीस महासंचालक उपस्थित राहू शकत नाहीत. स्वतः भूषण गवई साहेब मुंबईमध्ये सत्काराच्या कार्यक्रमाला सहकुटुंब सहपरिवार सुप्रीम कोर्टामधील सहकाऱ्यांसोबत किंवा उच्च न्यायालयातील सहकाऱ्यांसोबत उपस्थित असताना राज्याचे पोलीस महासंचालक तर सोडा, मुंबई पोलीस आयुक्त सुद्धा हजर राहत नाहीत. आणि प्रोटोकॉल बाजूला ठेवा, आपल्या राज्याचा एक मोठा नेता ज्यावेळेस इकडं तिकडं जातो त्यावेळेस हेच अधिकारी मागं पुढं करतात. मग भूषण गवई साहेबांचं त्या ठिकाणी स्वागत सत्काराला ही लोक उपस्थित राहत नाहीत, याचा अर्थ काय?
चातुर्वर्ण व्यवस्था अजूनही तशीच आहे का? खरंच प्रशासनात जातीवाद पाळला जातो का? खरंच प्रशासनामध्ये प्रोटोकॉल हा सर्वोच्च असतो का? राज्याच्या मुख्य सचिवांना, पोलीस महासंचालकाला किंवा मुंबई पोलीस आयुक्तांना फक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याच पुढे पुढे करायचं असतं किंवा यांचाच प्रोटोकॉल पाळायचा असतो का? राज्याच्या मुख्य सचिवांना सरन्यायाधीश महत्वाचे वाटत नाहीत का? त्यांचा सन्मान सोहळा महत्वाचा वाटत नाही का? आणि एकाच वेळेस राज्याचे प्रमुख तीनही अधिकारी गैरहजर असतात आणि हे स्वतः सरन्यायाधीश गवई साहेब जाहीर कार्यक्रमात ज्यावेळेस बोलतात, सांगतात, याचा अर्थ असा आहे की त्यांना ही गोष्ट प्रचंड मनाला लागलेली आहे. भूषण गवई साहेबांच्या बऱ्याच गोष्टी मी वाचण्याचा प्रयत्न केला. एक दिलदार मनाचा आंबेडकरी चळवळीतला माणूस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वोच्च मानून वकिली करायची का आर्किटेक्चर करायचं या द्विधा अवस्थेमध्ये आर्किटेक्ट व्हायचं स्वप्न बाजूला ठेवून वकील झाले, पण तेच तो त्यांचा तो मार्ग देशाच्या सर्वोच्च असणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या त्या सेवेपर्यंत पोहोचला. हा महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी गौरवाची बाब असताना सुद्धा प्रशासकीय यंत्रणा ही किती जातीयवादी झाली हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, गवई साहेबांचा जो काय अवमान करण्यात आला, प्रोटोकॉल पाळला गेला नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी याविषयी अजूनही चकार शब्द काढलेला नाही. सत्ताधारी पक्षाला इतर कुणाचं काही झालं किंवा विरोधकांनी काय बोललं तर लगेच सडको टीका करणारे अजूनही चिडीचूप आहेत, सगळे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. महाराष्ट्राचं खरंच भूषण असणारे भूषण गवई साहेब यांच्या सन्मान सोहळ्याला त्यांच्या तोंडून जे वक्तव्य तुम्ही सुरुवातीला पाहिलं हे किती वेदनादायी आहे यावर मित्रांनो चर्चा करायची. एक वेगळा विषय घेऊन आलोय. हा व्हिडिओ फार याच्यासाठी महत्वाचा आहे.
कायद्याचं शिक्षण घेणारे माझ्यापासून ते देशभरातले सगळे वकील असतील, जजेस असतील किंवा कायद्यावर आणि घटनेवर प्रेम करणारे जी जी मंडळी असतील त्यांच्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ही फार मोठी गोष्ट असते. एखादा वकील ज्यावेळेस कोर्टामध्ये जातो त्यावेळेस तो व्यक्ती कोण आहे, कुठल्या आडनावाचा किंवा कुठल्या जातीचा किंवा कुठल्या भागातला आहे हे पाहिलं जात नाही. त्या खुर्चीला आदरयुक्त सॅल्यूट केला जातो, नमन केलं जातं किंवा रिस्पेक्ट दिला जातो. कोर्टातली ही परिस्थिती असते. ज्यावेळेस कोर्टामध्ये सन्माननीय जज त्यांच्या चेअरवर असतात त्यावेळेस देशाचा प्रधानमंत्री जरी असला, देशाचा विरोधी पक्ष नेता असला, राज्याचा मुख्यमंत्री असला, प्रशासनातला कुठलाही अधिकारी असला, कुठल्याही खात्याचा मुख्य सचिव असू द्या किंवा एखादा कुठलाही मंत्री असू द्या, त्यांना सुद्धा त्या न्यायालयाच्या कक्षेमध्ये, त्या चेंबरमध्ये रिस्पेक्टनीच उभं राहावं लागतं, बसावं सुद्धा नाही जर त्यांची केस असेल तर. आणि त्या सर्वोच्च पदावर बसणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही जर अवमान करत असाल तर ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. आणि माझ्यासारख्या नवख्या वकील म्हणून किंवा कायद्याचं शिक्षण किंवा कायद्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला प्रचंड वेदनादायी वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आलो. विनंती एवढीच आहे, तुमचं आता या चर्चेत स्वागत कसं करू, कारण ज्या राज्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा जर रिस्पेक्ट ठेवत नसतील, आदर ठेवणार नसतील, प्रोटोकॉल पाळणार नसतील, नेत्यांची हुजरीगिरी करण्यात अधिकाऱ्यांची हयात चालली, नेत्यांचे जोडे उचलण्यात आणि चापलुसी करण्यात हेच आमच्या राज्यातले किंवा देशातले जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे दीडदमडीच्या पैशासाठी नेत्यांच्या मागे पुढे करतात. पण ज्यांनी या देशाची कायदा सुव्यवस्था अत्यंत मजबूत ठेवली, लॉ अँड ऑर्डर फार महत्वाची आहे, ती अबाधित ठेवण्याचं काम ज्या सर्वोच्च न्यायालयाने केलं त्यांच्या सरन्यायाधीशाचा सन्मान जर आपल्या इथली प्रशासकीय यंत्रणा करत नसेल तर मला असं वाटतं महाराष्ट्राला 52वे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई साहेबांना मान मिळाला. त्याच्या अगोदर चंद्रचूड साहेब झाले होते.
जी चांगली लोक आहेत त्या पदावर बसून चांगलं काम करत असतात. कुणाचे काही वैयक्तिक मतभेद असतील, कुणाचं काय देणं घेणं असेल, मला माहित नाही, मला त्या गोष्टीत पडायचंच नाही. म्हणून मी तुमचं स्वागत करण्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, आपण संपर्कात राहिलं पाहिजे. जातीवादी, मनुवादी, सनातनी, विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेची जी काही मंडळी असतात त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी तुम्ही आणि आम्ही एकत्र असलं पाहिजे. बहुजन समाज अजूनही अज्ञानात जगतोय, बहुजन समाजाला देणं घेणं नाही राहिलेलं. आपल्या माणसाचा एवढा अवमान झाला तरी अजूनही राज्याच्या नेत्यांच्या पुढे पुढे करणारी आमची कार्यकर्ता नावाची जमात ही कधी लोकशाही मार्गाने तरी असे ना का निषेध करणार की नाही? मी मात्र भूषण गवई साहेबांचा खरं तर मी ज्यावेळेस मोबाईल पाहिला आणि अचानक त्यांचं भाषण सुरू झालं आणि भूषण गवई साहेब देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असताना सुद्धा मला अगोदर कळलं नाही की तो जो त्यांचा सन्मान सोहळा आहे तो मुंबईत आहे, विदर्भात ठेवला आहे, पुण्यात आहे की महाराष्ट्राच्या किंवा सुप्रीम कोर्टाच्याच त्यांच्या मोठ्या सभागृहामध्ये आहे. पण त्यावेळेस ते हिंदीमध्ये भाषण करत नव्हते, ज्यावेळेस ते इंग्रजीमध्ये भाषण करत नव्हते आणि आपल्या भाषेत भाषण करत होते, पण सगळ्या सोबतच्या सहकारी न्यायाधीशांना माझे बंधू असा उल्लेख करत होते. त्यावेळेस मला अभिमान वाटला की एखादा माणूस किती प्रोटोकॉल पाळू शकतो, एखादा माणूस किती रिस्पेक्ट ठेवतो. मग मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश तिथं उपस्थित होते. कदाचित माझं असं मत आहे, महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचा तो कार्यक्रम असल्यामुळं महाराष्ट्रात जेवढी उच्च न्यायालयाची खंडपीठ आहेत, नागपूर असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असतील, इथले तर सगळे जजेस होतेच, पण उच्च न्यायालयामध्ये भूषण गवई साहेबांनी काम केलं होतं म्हणून त्यांचे सुद्धा सहकारी तिथले बरेच मंडळी होते आणि सर्वोच्च न्यायालयातली सुद्धा होती. दिमागदार सोहळा झाला, मोठा सन्मान सोहळा झाला. पण तिथल्या विचारपीठावर ठीक आहे, बार असोसिएशननी राजकीय पुढाऱ्यांना बोलवलं नसेल, मला तो प्रोटोकॉल सुद्धा मान्य आहे. आणि राज्याचे बरेच प्रकरण केंद्रात अर्थात दिल्लीमध्ये प्रलंबित आहेत. मग पक्षफोडीचा आहे, पक्षांतर बंदीचा आहे, महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा आहे आणि इतर अचानक अशी बरीच प्रकरणं आहेत. म्हणून कदाचित राजकारण्यांना लांब ठेवलं असेल किंवा त्यांचा प्रोटोकॉल असेल. चंद्रचूड साहेबांचा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश झाल्यानंतर मला आठवत आहे, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, त्यांनी सत्कार केलेल्याचा फोटो प्रसिद्ध झाला होता. गवई साहेबांचा अजूनही झालेला नाही, माझ्या पाहण्यात आलेला नाही. आणि त्याच भरगच्च कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस गवई साहेबांना, त्यांच्या मातोश्रींना, त्यांच्या सौभाग्यवतींना तो हार घातला होता, त्यांचं सगळं गवई कुटुंब होतं. हे कोणते गवई आहेत? जे रासू गवई नावाचं या महाराष्ट्रातल्या आंबेडकर चळवळ असेल, समाजकारण असेल, राजकारणातलं बडं प्रस्थ आहे. आणि आज जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून जे गवई साहेब बसलेले आहेत, त्यांचं संपूर्ण क्रेडिट ते त्या पदावर बसण्याचं एकमेव त्यांच्या वडिलांना देतात आणि दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देतात. म्हणजे महाराष्ट्राचं किती मोठं नशीब आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा महाराष्ट्रातले आणि आज 2025चे सरन्यायाधीश म्हणून ज्यावेळेस आपण चर्चा करतोय ते सुद्धा महाराष्ट्रातले, विदर्भातले, अमरावतीचे सुपुत्र. एवढा सगळा मेळ जर जुळून येत असेल, राज्याच्या मुख्य सचिवांना काय धाड भरली होती तिथं उपस्थित राहायची? का उपस्थित राहिले नाहीत ते? मंत्रालयात बघायला दुसरं कुणीच नव्हतं का? राज्याच्या सन्माननीय पोलीस महासंचालक मॅडम, खरं तर शासकीय प्रोटोकॉल म्हणजे पोलीस प्रशासनावर प्रचंड मोठं दडपण असतं आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आल्यानंतर मॅडम तिथं असणं अपेक्षित असतं, होतं, असायला पाहिजे असं स्वतः गवई साहेब म्हणले, तरीही मॅडम हजर नव्हत्या. खरं तर वाईट वाटलं. आणि सगळ्यात महत्वाचं, महासंचालक सुद्धा थोडे बाजूला ठेवा. ज्या मुंबईमध्ये कार्यक्रम आहे त्या मुंबईचे पोलीस आयुक्त सुद्धा ऍज अ प्रोटोकॉल म्हणून हाच प्रोटोकॉल जर त्यांनी म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेतल्या लोक जर गैरहजर असले तर आर्टिकल 14 वापरून त्यांनी त्या अधिकाऱ्यांवर कशा पद्धतीनं कारवाई केली असती हे त्यांनी बोलता बोलता त्या शब्दांना स्पर्श केला. पण मुंबईचे पोलीस आयुक्त सुद्धा उपस्थित राहिले नाहीत. मग ज्यावेळेस गवई साहेबांचं भाषण गाजलं, त्यांनी हे केलं, तिथून ज्यावेळेस बातम्या प्रसिद्ध झाल्या किंवा मेसेज गेला, राज्याच्या मुख्य सचिवांच्या केबिनला मेसेज जाऊन धडकला, राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या केबिनमध्ये मेसेज जाऊन धडकला किंवा मुंबई पोलीस आयुक्तांच्या केबिनमध्ये मेसेज जाऊन धडकला, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं आपण उपस्थित राहायला पाहिजे. मग चैत्यभूमीवर अभिवादन करायला गवई साहेब जाणार होते, गेले होते. तिथं मग हे सगळी लोक, इच्छा असो किंवा नसो माहित नाही मला त्यांच्या मनातलं, कदाचित त्यांच्या पाठीमागे काम असतील, प्रशासकीय लोड असेल, मान्य आहे, पण प्रोटोकॉल सुद्धा महत्वाचा आहे. मग ते इथं कसं काय दादरला उपस्थित राहिले? कारण गवई साहेबांनी प्रशासनाला काढलेला चिमटा हा नंतर बातम्याच्या माध्यमातून किंवा त्यांच्या इनपुटच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचला असावा. परंतु मला एवढंच म्हणायचंय, राज्याचे प्रधानमंत्री असू द्या, राज्याचे मुख्यमंत्री असू द्या, देशाचे प्रधानमंत्री असू द्या, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असू द्या, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असू द्या, कोणीही माणूस असू द्या, त्यांचा आदर सन्मान हे तुम्ही आम्ही तर केलाच पाहिजे, आपली नैतिक जबाबदारी आहे. पण प्रशासनाने प्रोटोकॉल पाळला पाहिजे आणि तो पाळला गेला नाही, याचं प्रचंड दुर्दैव आहे आणि वाईट वाटलं म्हणून मी आपल्या समोर या गोष्टी मांडल्या. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनामध्ये काय आहे, कशामुळं गवई साहेबांच्या कार्यक्रमाला ही लोक उपस्थित राहिले नसतील, यांच्या मनात काय होतं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. विनंती एवढीच आहे बांधवांना, हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे, सबस्क्राईब करायलाच अपेक्षा आहे. लोकांना कळलं पाहिजे की मराठा बहुजन समाज एकत्र आल्यानंतर एखाद्या गोष्टीवर बोलायला लागला, आपण चर्चा केली पाहिजे. अवमान तर सोडा, चुकीचं काही सहन करायचं नाही, म्हणून मी माझा एक विरोध म्हणून, गैरहजेरीचा निषेध म्हणून फक्त शब्दातून व्यक्त केला, एवढंच. धन्यवाद.